संपूर्ण बंजारा समाज असलेलं रामदेववाडी हे जळगाव पाचोरा हायवेवरील गाव आहे. गुलाबभाऊ पाटील यांच्या मतदारसंघातील हे गाव तांडा वस्ती असून गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे आणि गावकऱ्यांच्या इच्छाशक्तीमुळे या गावाचा चेहरा मोहरा बदलताना दिसतोय. गावामध्ये 13 लाख रुपये खर्चून काँक्रिटीकरण केलेले रस्ते आहे. गावामध्ये श्री रामदेव बाबा यांच्या मंदिराबाहेर 3 लाख रुपये खर्चून पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे 2 कोटी रुपयांची कामे होत आहेत. गावागावात घरोघरी पाईपलाईन आणि नळ सुविधा सुरू आहे. यासाठी 14 लाख रुपयांची वॉटर सप्लाय पाईपलाईन बसवली आहे.
50 वरस हेगे, सोई कोनी हेती। गुलाबराव पाटील हमार टांडेर पाणी सोई कीदो, सारी वातेर व्यवस्था कीदो, अब एकदम छ।
गावातील विकास कामे बघता व नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी सर्वांचे लाडके आमदार गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे रामदेववाडी येथे 20 लाख रुपये खर्चून नवीन ग्रामपंचायत इमारत उभी केली आहे आणि ग्रामपंचायतीचा कारभार आता इथूनच पाहिला जातो.
रोडाचे काम होते, गटरचे काम होते. भाऊंनी शून्य मिनिटात काही काही विषय सॉल्व केलेले आपले रामदेववाडीत. काही मुद्दे घेऊन गेले तर कामं होत असता. रामदेववाडी हा गाव एक बंजारा समाज, 100% बंजारा समाज आहे. अनेक वर्षापासून एक ठिकाणी कामं नव्हते. गुलाब भाऊंनी जेव्हा या गावाकडे लक्ष दिलं, या मतदारसंघात आलं, तर अनेक कामं, विविध भरपूर कामं झालेले रामदेववाडीत. रामदेववाडी गाव जरी लहान असलं, भाऊंच्या माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय भाऊंच्या वतीनं या ठिकाणी मिळालेलं आहे.
तांडा वस्तीवरील गरीब गरजू लोकांसाठी गुलाब भाऊंनी सुमारे 20 लाख रुपये निधी खर्चून विविध कामे केलेली आहे. मेन रोडवर असलेले रामदेववाडी गेल्या अनेक वर्षांपासून सोयी सुविधांपासून वंचित होते. मात्र गुलाबभाऊंच्या प्रयत्नांमुळे आणि त्यांच्या कार्यक्षम योजनांमुळे तांड्याचा चेहरा मोहरा बदललेला दिसून येतो.
आणि गुलाब भाऊंच्या आशीर्वादामुळे रामदेववाडी गावात पाण्याची स्वच्छता, दवाखाना, पोलीस स्टेशन अशा अनेक गोष्टींचा गुलाब भाऊंच्या आशीर्वादामुळे हे एकदम सहजरित्या पार पडत आहे. मराठी शाळा, परत गावात पेवर ब्लॉक, भूमिगत गटारी, रोड अशा विविध विकास कामांनी भाऊंनी अशा या छोट्याशा गावात भरपूर विकास कामे चालली आहे. राशन कार्डचा विषय झाला, भाऊंनी तत्पर अधिकाऱ्यांना फोन करून हे कामं अत्यंत सहजरित्या सोडवले आहे. कार्यसम्राट शैली या गावासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व फायदेशीर ठरली आहे. काही बी अडीअडचण, सुख दुःख असो तर प्रत्येक घरापर्यंत पोहोचतात व प्रत्येकांची अडीअडचण सोडवून घेतात. हे 10 वर्षापासून गुलाब भाऊंच्या कारकिर्दीमुळे हे गाव एकदम अतिशय विकासाच्या गतीवर आहे.
सोबतच कधीही कुठल्याही प्रकारच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक तसेच वैद्यकीय गरजेच्या वेळी मदतीसाठी धावून येतात.
भरपूर कामं दिले. छोटासा गाव पण असल्यावर कामं असे भरपूर दिले.
रामदेववाडीमधील लोकांनी गुलाबभाऊंवर ठेवलेला विश्वास त्यांच्या बोलण्यातून जाणवून येतो. गुलाबभाऊंच्या धडाकेबाज कार्यातून आणि समाजसेवेतून एकच ध्यास ग्रामविकास हे प्रकर्षाने जाणवते.